कळंब शहरात जोरदार पावसामुळे दुकानात पाणी, व्यापाऱ्यांचे दोन लाख एकोणीस हजारांचं नुकसान, नागरिकांचा प्रशासनावर संताप. कळंब, दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. कळंब शहर आणि परिसरात गुरुवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाने सुनील मार्केट आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील अनेक दुकानांमध्ये पाणी शिरले आणि यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून मालसाठा भिजून खराब झाला आहे. प्रशासनाने केलेल्या पंचनाम्यात अंदाजे दोन लाख एकोणीस हजार सहाशे रुपयांचे नुकसान झाल्याचं निष्पन्न झालं आहे. स्थानिक नागरिकांनी नगरपरिषद प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. पावसाळ्यापूर्वी गटारींची योग्य साफसफाई न केल्याने आणि पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था अपुरी असल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रशासनातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बेजबाबदार वृत्तीमुळे पाणी निचरा होऊ शकलेला नाही, असं नागरिकांचं म्हणणं आहे. व्यापाऱ्यांनी तातडीनं नुकसान भरपाई आणि गटारींच्या नियमित साफसफाईची मागणी केलेली आहे. तसेच भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे.